नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पोलीस हवालदार प्रकाश भालेराव यांच्या गोपनीय माहितीमुळे दरोड्याचा गुन्हा चोवीस तासांच्या आत उघडकीस आणण्यात आणि आरोपीला जेरबंद करण्यात क्राईम ब्रँच युनिट क्रमांक दोनच्या पथकाला यश आलंय. जेल रोडला कोठारी कन्या शाळेकडून बिटको पॉईंटकडे जाणाऱ्या रोडवर एका बँक कलेक्शन करणाऱ्या व्यक्तीला अडवून त्याच्यावर हल्ला करून पैसे हिसकावून घेतलेले इसम हे सिन्नर फाटा नाशिक रोड येथे हॉटेल रायबाजवळ लाल रंगाच्या ज्युपिटर आणि काळ्या रंगाची होंडा डिओ गाडी घेऊन येणार आहेत अशी बातमी मिळाली असता गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकाने या मिळालेल्या बातमीप्रमाणे सिन्नर फाटा नाशिक रोड येथून हॉटेल रायबा येथील विश्वास नितीन श्रीसुंदर वय वर्ष पंचवीस राहणार जलशुद्धीकरण केंद्र नवीन कोर्ट नाशिक रोडच्या बाजूला, हरुण निसार कुरेशी वय वर्ष सव्वीस राहणार लक्ष्मी अपार्टमेंट समोर दसक राजवाड्याजवळ जेल रोड, भारत देविदास चौधरी वय वर्ष चोवीस राहणार एकलहरा रोड मगरमळा नाशिक रोड, नासिर कमरुद्दीन शेख वय वर्ष बावीस राहणार गुलशन नगर डेपोजवळ मालेगाव असे चार आरोपी मिळून आले. यावेळी त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी त्याचा साथीदार हर्षल त्रिभुवन उर्फ कच्छी राहणार नाशिक रोड याच्यासह गुन्ह्याची कबुली दिली. यावेळी ताब्यात घेण्यात आलेल्या चार आरोपींच्या ताब्यातून दोन कोयते, दोन मोपेड स्कूटर, तीन मोबाईल आणि दरोड्यातील रक्कम असा पंचेचाळीस हजार पाचशे रुपये रोख रक्कम असा एकूण एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून दरोड्याचा गुन्हा चोवीस तासांच्या आत उघडकीस आणलाय. ही कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांकच्या दोनच्या पथकातील कर्मचाऱ्यांनी केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.